हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत. राजापूर येथील धूतपापेश्वर मंदिराजवळ आपण आहोत. चला आपण बघूया मंदिर.
धूतपापेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातील धोपेश्वर या गावामधील प्राचीन शिवमंदिर आहे. राजापूर शहरापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. सभोवतालचा परिसर अतिशय सुंदर रम्य असून गर्द झाडीत हे मंदिर वसलेले आहे. प्रशस्त असा सभामंडप, अंतर्गृह, गर्भगृह अशी रचना असलेल्या या मंदिरात येता क्षणी मन प्रसन्न होते. या मंदिराची अशी आख्यायिका आहे की राजापूर परिसरात निळोबा भट नावाचा एक गरीब माणूस राहत होता. परिस्थितीने गरीब असूनही जे मिळेल त्यावर तो समाधानी होता. त्याच्याकडे एक गाय होती. तिने अचानक दूध देणे बंद केल्यामुळे त्यांनी तिच्यावरती पाळत ठेवली. रानात जाऊन एके ठिकाणी ती गाय झाडाखाली पान्हा सोडत असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी रागातच त्या खडकावरती कुऱ्हाडीचा घाव घातला. त्या खडकाचा एक खटपा उडून विशालगडाच्या कासर्डे गावी जाऊन पडला आणि तेथे कपाळेश्वर लिंग स्थापन झाले. मूळ खडक त्या स्थानी राहिला. निळोबा भटांना त्या खडकात तुटलेले शिवलिंग आढळले. आजही ते स्वयंभू शिवलिंग तुटलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे मंदिराशेजारून वाहणारी ही नदी.
याच मंदिराच्या परिसरात दत्त मंदिरही आहे. नखे वाढवण्याचा वर्ल्ड रेकॉर्डमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असणारी व्यक्ती म्हणजे श्री Vasant Thakur हे येथे राहतात. चला तर दत्तांचे दर्शन घेऊ आणि वर्ल्ड रेकॉर्ड असलेल्या श्री Vasant Thakur यांना आपण भेटू.
पहिला तुझ्या कंपनीतर्फे दिले मग, आणि कंपनीतर्फे तिने काय केलं माहिती आहे, पॉलिश बिलिश करून ते चांगले ते आणायचे आणि दुसरे ते सागाच्यापासून बनवून परत आणायचे, म्हणजे पुरातत्व दिसलं पाहिजे. माझं नाव वसंत गणेश ठाकूर असून मी रायगड जिल्ह्यातील कर्जत या गावचा रहिवासी आहे. शालेय शिक्षण संपल्यानंतर मुंबईला आलो. मुंबई पैशाची खाणी, पुण्याला ज्ञान हे लहानपणापासून ओळखून होतो. नंतर मग मी गल्ली गल्लीत जाऊन कार्यक्रम पाहत गेलो. गणपती नवरात्र, मोठमोठे एक मे, शिवाजी पार्कला बाळासाहेबांची जाहीर सभा, असं पाहत पाहत म्हटलं आपण कधी मोठं होणार, पण पैसा नाही आणि गरीब परिस्थिती असल्यामुळे पुढे जाऊ शकत नाही. पण जिद्द ही चिकाटी असल्यामुळे मग मी हळूहळू मराठी शाळेत कार्यक्रम करायला लागलो, नकलाकार म्हणून चित्रकार हळूहळू झालो. नंतर मनात आलं की कमी पडते, मग मी नखं वाढवायला सुरुवात केली. तर माझी पस्तीस वर्ष नखं पाच किलो वजनाची सात लाख रुपये खर्च करून मी पस्तीस वर्षात चार फूट अंगठा बाकी तीन तीन चार चार अशी करून सोळा ते सतरा फूट लांब नखं वाढली. आणि एवढी नखं करून मी अख्खा महाराष्ट्रात भारतात फिरतो. ते माझ्या बाळासाहेबांनी पहिलं कौतुक केलं मार्मिकमध्ये, तीन इंच नखं असताना विश्वास ठेवा नाही तर नखांशी गाठ. त्याच्यात तर मी तुमच्यासमोर एक झलक दाखवून कोकिळीचा आवाज काढून दाखवला तर कोकिळा ही मादी गात नाही म्हटलं, नर गातो. तर हा नराचा आवाज तुमच्यासमोर काढतो, बघा कसा आहे कोकिळ. लता पण खुश झाली असेल का बघा, कोकिळीचा आवाज सिनेमात कसा दाखवतो मी. एकाच झाडावर बसलेला आहे. आता उडताना आवाज वेगळा आहे त्याचा. कुत्र्याचा आवाज मला सांगितला डायरेक्ट तर मी कसा देईन बघा. कुत्री, लांबचा कुत्रा दगडी वगैरे मारला, कोकणीचं पिल्लू, कावळा खाली येतोय झाडावर, मुलगा रडतो माहेरच्या साडीमध्ये.
दोन मांजरांच्या मारामारी असतील तर एखाद्या रेल्वेतून प्रवास करतो, त्याची रेल्वे कशी घेतात बघा. आणि तुम्ही आता म्हणाल की मी कलाकार आहे, परंतु तुम्ही हे तोंडाने गाणं म्हणता सगळ्यांना पाठ असतं, पण मी शिटीवर गाणं म्हणताना तुम्हाला सहज ओळखता येतं का बघा. मी रस्त्यात जाताना कधी रिकामा राहत नाही. Time is money. आता सुंदर दिवस उद्या येणार नाही. आयुष्यातून एक दिवस आम्ही कमी झालो आहे, म्हणून हुशार माणसं प्रत्येक वेळेची किंमत करतात. मग पहा बरं, मी गाणं म्हणता म्हणता रस्त्यात चालत असेल, बाजूची माणसं आहे काहीतरी शिटी वाजते बघ, कोणतरी वाजवतोय बासरी बघ, असं वाटतं का बघा. ही कविता अमिताभ बच्चनच्या वडिलांची कॉलेजला वन्स मोर घेत असतो. पहा तुम्हाला आवडते का? तुम्ही एवढे लांबून आले आहेत रायगडमधून, ही कविता जरूर सर्वांना दाखवा. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कवी आहेत हरिवंशराय बच्चन, कंसात अमिताभ बच्चनचे पिताश्री. नन्ही चिंटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चलना ना अखरता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, बढ़ता दुगना उत्साह इसी हैरानी में. मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही किसी का जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्रीमद राजाधिराज श्री भवानी शंकर धूतपापेश्वर मर हर हर महादेव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाते वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिका मान्यायचा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा.
भारत माता की जय, वंदे मातरम.
जय.
वसंत गणेश ठाकूर, मुक्काम सोपेश्वर, तालुका राजापूर. आशीर्वाद गणेश दिलेला आहे. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य सर्वांना सुखानंद, सर्वांचं भलं कल्याण कर. दोन नामचा कार्यक्रम होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नामस्मरा परमेश्वर हा शनीश्वरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड श्रीमद राजाधिराज श्री भवानी शंकर धूतपापेश्वर हर हर महादेव श्री दत्त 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 गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय. वासुदेव स्वामी महाराज की जय. हर हर महादेव.